Welcome to my channel. आज आपण ज्वारीची खिचडी बनवणार आहोत आणि त्या ज्वारीच्या ज्वारी ही मी रात्रभर भिजवून घेतलेली होती. दहा ते पंधरा तास भिजवून आपण ठेवायची असते. त्याच्यानंतर ही सकाळी आपण पण ज्वारी जेव्हा भिजत घालतो तेव्हा चांगली धुवून भिजत घालायची. मग सकाळी मी ती कुकरला लावून तिच्या दोनच शिट्या मी केलेल्या आहेत त्या ज्वारीच्या आणि त्यानंतर मी ती पूर्णपणे त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ही अशी फळफळीत ज्वारी झालेली आहे. आता ही खिचडी करण्यापूर्वी त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. जिरं, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ, खोबरं, दाण्याचं कूट आणि तूप. तुम्हाला साखर गूळ काही लागणार असेल तर तुम्ही ते टाकू शकता. आम्ही साखर गूळ टाकून घेत नाही, त्याच्यासाठी मी साखर किंवा गूळ तुम्हाला दाखवलेला नाही आहे. आता आपण कृतीला सुरुवात करूया. मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तूप घालणार आहे. मी नॉनस्टिक कढई वापरलेली आहे कारण ज्वारी त्याला चिकटू नये किंवा म्हणून त्याच्यासाठी मी ही नॉनस्टिक कढई घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी तूप टाकते. तूप जरा मी हे जास्त टाकलेलं आहे कारण आपली ज्वारी त्याच्यामध्ये चांगली शिजली गेली पाहिजे किंवा त्याच्यासाठी मी हे तूप जास्त घातलं आहे थोडं. आता ह्या तुपामध्ये आपण जिरं घालूया. तापलेलं आहे आपलं, त्यामध्ये आपण ही जिरं घातलेलं आहे. मी दोन चमचे जिरं वापरत आहे कारण जिऱ्याचा वास जरा छान येतो, त्याच्यासाठी मी दोन चमचे जिरं वापरत आहे. त्यानंतर मी त्यामध्ये मिरची घालत आहे. मिरचीनंतर मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकत आहे. कढीपत्ता देखील मी थोडी पानं जास्त घातलेली आहेत. हे आपण आता चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी ही शिजवलेली ज्वारी घालत आहे. ही आपण चांगली परतून घेणार आहोत. हिचा अतिशय खमंग असा वास सुटलेला आहे छानपैकी, कारण मी जिऱ्याचं प्रमाण आणि कढीपत्त्याचं प्रमाण जास्त घातल्यामुळे त्याला खमंग वास सुटलेला आहे. आणि ह्यामध्ये मी आता थोडं मीठ टाकणार आहे आणि थोडा वेळ झाकण ठेवून शिजत ठेवणार आहे.
थोडा वेळ झाकण ठेवून देऊया. हा, ह्यामध्ये तुम्ही फोडणीला बटाटे घालू शकता, पण मी शिजवलेला बटाटा वरून टाकणार आहे, कारण मी छोटासा एकच बटाटा टाकणार आहे, कारण आमच्याकडे जास्त बटाटे कुणाला नको असतात त्याच्यासाठी. आणि मी फोडणीमध्ये तो परतत बसत नाहीये, मी तो थोडासा वाफवून घेतला आहे आणि तो बटाटा मी ह्याच्यात टाकणार आहे. खिचडी आपली ज्वारी झालेली आहे बघा. आता ह्यामध्ये मी मी माझा शिजवून घेऊन बटाटा थोडासा उकडवून घेतला आहे. हा बटाटा हा बघा, मी काप करून आणि तो मी ह्याच्यात मिक्स करणार आहे. तुम्ही हवा तर फोडणीमध्ये सुद्धा बटाटा टाकू शकता, पण मी असा शिजवून घेऊन मी त्यामध्ये मिक्स करत आहे. आता यामध्ये आपण मीठ मी टाकलेलं आहेच, यामध्ये मी आता हे दाण्याचं कूट टाकत आहे. तीन चमचे मी दाण्याचं कूट टाकलंय आणि परत मी थोडंसं परतत आहे आणि त्याबरोबर मी थोडंसं खोबरंही टाकून घेत आहे आतमध्ये. आणि परत मी दोन मिनटं, कारण मी आत्ता बटाटा टाकलेला आहे तो, त्यामुळे मी आता परत दोन मिनटं मी ते वाफवून घेणार आहे. आणि तुम्हाला ज्वारी जशी असेल तशी, काही जणांची अशी मोठी किंवा ज्वारीमध्ये सुद्धा फरक आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही तीन शिट्यासुद्धा करून घेऊ शकता. मी दोन शिट्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही तीन शिट्या करून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने खिचडी तो जिरं आणि तूप याचा त्याला चांगला स्मेल येईल आणि तो छान ज्वारीमध्ये मिक्सअप होईल. दोन मिनटं मी आता त्याला वाफेवर ठेवते. ही खिचडी ज्वारीची खिचडी तयार आहे. ही पचनाला खूप हलकी असते आणि ही तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. मी साखर गूळ घातलेला नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही त्यामध्ये ते ॲड करू शकता. आणि ही खिचडी खायला अतिशय छान लागते, तुम्ही करून बघा. करून बघितल्यानंतर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.